बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री प्रकाश नावलकर लिखित कथा हरवलेली म्हैस. मे महिना संपायला आला होता. शेतकऱ्यांची शेतातल्या कामाची धांदल उडाली होती. कुणाचं बांध घालायचं होतं, कुणाची आवतणी बाकी होती, तर कुणाची येचणी बोचणीची कामं बी तशी शिल्लक होतीच. मृग नक्षत्र जवळ येईल तसा घराघरातून बी बिवाळा नीटवाट करायची गडबड चालली होती. घराघरातली जाणती म्हातारी माणसं येणाऱ्या पावसाची करामत नातवंडांनी सांगत होती, तर कोण जनावरांचा वाळा चारा साबूत ठेवत होतं, तर बाया बापड्या चुलीत घालण्यासाठी जळाऊ लाकूड फाटा आणि शेणकुटाची भराभरी करण्यात गुंतली होती. पावसाला कधी सुरुवात होईल हे काही सांगता येत नव्हतं. कवा आबाळ काळं भोर होऊन यायचं तर कवा लक्क ऊन पडायचं. दिनूच आपलं ठरलेलं असायचं. शाळा सुटली की जनावरं घ्यायची आणि वड्याला जाऊन ती धुवून आणायची. त्याचा हा रोजचाच दिनक्रम असायचा. कधी अभ्यास जास्त असला की मग जनावरांसोबत काहीतरी पाठांतर करीत येळ जायचा. म्हसरं धुवायला तो कधी त्या गोठणाकडच्या वड्याला तर कधी चव्हाणांच्या खोरीतल्या वड्याला जायचा. 8 दिवसांपूर्वी आलेल्या वळवाच्या पावसानं शिवार कसं हिरवगार झालं होतं. म्हसरांच्या दाताला येईल एवढा तरी हिरवागार शिवार झालाच होता. म्हणूनच जनावरं सुद्धा कधी एकदा बाहेर सोडत्यात ह्याची वाटच बघायची. गावाच्या चहूबाजूला असणाऱ्या सर्वच वड्या नाल्यांचं पाणी दुथडी भरून वाहत होतं. 5 वाजता सोडलेली जनावरं दिवस मावळाला 6, 6:30च्या भोंग्याला न सांगताच घराकडचा रस्ता धरायची. रोजच्याप्रमाणे त्या दिवशी दिनू म्हस घेऊन निघाला. बाहेर पाऊस सुरूच होता. घड्याळात 5 वाजलं होतं, पण 7 वाजल्याचा भास होत होता. आभाळ कसं गच्च भरून आलं होतं. कुठल्या बी वेळेला जोराचा पाऊस पडण्याचे चिन्ह दिसत होती. मावळ तिकडं अस्ताला गेला सूर्यनारायण काळ्या कुट्ट ढगाआड झाकला होता आणि धरतीवर मात्र सगळीकडे पाऊस आणि अंधारमय वातावरण झालं होतं. तशातच दिनू थोडा वेळ म्हस सोडावी आणि लगेच घरी जावं या हेतूनं गोट्यात गेला. तर दिनूला पाहून म्हस पाय नाचवायला लागली. दिनू समजून गेला की म्हस त्याला बाहेर सोडायला सांगत होती.
दिनून गोट्यातलं शान मागे सारलं, गुरणीतलं सगाळ बाहेर काढलं आणि मग म्हस सोडली. धावं सोडताच म्हस वड्याकडच्या रस्त्याला जायला लागली. दिनून म्हशीला काल धुतली नव्हती. आज तिला जरा धुवून तरी आणावी म्हणून तो चालला होता खरं, पण म्हस काय जागची हलायला तयार नव्हती. परवा वळवाच्या पावसानं चहूकडचा शिवार कसा हिरवागार झाला होता. वड्या वत्ताडाला, नदी नाल्याला पाणीच पाणी झालतं. त्यातच फुटवा आल्यालं कवळं लुसलुशीत गवात म्हशीच्या तोंडाला लागत होतं. ती काय जागची हालच ना झालती. मग दिनूही ती जाईल तसं तिच्यासोबत मागोमाग जायला लागला. चालता चालता आज ती नेहमीच्या वड्याला न जाता जरा दुसरीकडेच लागली. दिनू पण म्हणाला, जा कुठं जातीस तिकडं, मी आहेच तुझ्या मागं. म्हस चरायच्या नादात चव्हाणवाडीच्या रस्त्याला असणाऱ्या वड्याला जात होती. बारीक आणि बुरगाण पडल्यावानी पडणाऱ्या पावसानं जसा जोर धरला तसं दिनून पोत्याची खोळ करून डोईवर घेतली. वरनं येणाऱ्या पावसाचं पाणी डोईवर घेतल्या त्या पोत्यातून खाली झिरपत होतं. पोता असून बी दिनू पार भिजला होता. म्हस चरत चरत पांदीत गेली आणि कवा न मिळाल्यासारखं पालवी फुटल्याला कवळं गवात आधाशासारखं खायला लागली. दिनू बी म्हशीच्या मागं मागे जात होता. अशातच पावसानं आधीच्यापेक्षा जास्त जोर धरला. तसा दिनू जरा आडोशाला झाला आणि तिथंच घात झाला. मोठ्या पावसाच्या सरवाटात म्हस तशीच चरत होती आणि दिनू तसाच आडोशाला उभा होता. पाऊस काय थांबायचं नावच घेना झाला. दिनूच्या अंगातला शर्ट पुरा भिजला होता. गार वारा अंगाला लागले तशी त्याला थंडी वाजायला लागली. आडोशाच्या बाहेर येऊन दिनू म्हस कुठेशी हाय ते बघायला लागला, तर म्हस काय दिसत नव्हती. समोर धो धो पडणारा पाऊस, मधीच लखलाखणाऱ्या विजा आणि अंधाराशिवाय पुढचं काय दिसतच नव्हतं. दिनूसोबत सावताच्या तुका तात्यानं बी जनावर चरायला सोडली होती. त्याची जनावर तिथंच होती, पण दिनूच्याच म्हशीचा पत्ता नव्हता. त्यानं तुका तात्याला विचारलं, तात्या म्हस कुठं दिसणार नव्ह का? असेल रे चरत, नगे काळजी करूस, कुठं जाते हवं ती? नाही का, कव्वापासून बघतो या कुठंच दिसणार नव. असेल रे चरत, नगर रडूस. तुका तात्यानं दिनूचं शंका समाधान केलं, पण त्याचा जीव काय राहीना. अदनं मधनं तो आडोशाच्या बाहेर जाऊन बघायचा. पावसाची रिपरिप अजून सुरूच होती, खरं म्हस काय डोळ्यासमोर दिसत नव्हती. त्यात संध्याकाळ होत आली होती. बाहेर काळोख पडायला लागला होता. भिजलेलं पोतं तसंच डोक्यावर घेऊन तो म्हस कुठं दिसती काय ते हुडकाय लागला.
इकडे तिकडे सगळीकडे हुडकलं त्यानं, पण कुठंच काय दिसत नव्हतं. नजर जाईल तेवढ्या लांब तो बघायला लागला, पण डोळ्यासमोर फक्त पाऊसच पाऊस दिसत होता. 5-6 दिवसांपूर्वी दिनूच्या व्यालेल्या म्हशीला एक छान शिर्डी झाली होती. एकीकडं ती त्याला डोळ्यासमोर दिसायला लागली आणि दुसरीकडं आई. कारण बी तसंच होतं. आज दिनू रोजच्या रस्त्याला न जाता आडवाटेला आला होता. आज नक्कीच आईचा मार मिळणार याचं त्याला भ्या तर होतंच. दिनू रडत रडतच घरी निघाला. गावाकडच्या वाटेनं जाताना डेरीच्या भोंग्याचा आवाज कानावर येत होता. रस्त्यावरनं घरला जात्याल्या म्हसरांच्या गळ्यातला लोडणा आणि घंटीच्या आवाजानं दिनूला चलबिचल व्हायला लागलं होतं. दिनूच्या म्हशीच्या गळ्यात बी तशीच घंटा होती. म्हस कुठंच दिसत नाही म्हटल्यावर मग दिनूनं तडक घर गाठलं. आई नुकतीच शेताकडनं आली होती. दिनू एकटाच आला बघून आईने विचारलं, एकटाच आलास आणि म्हस रे कुठं हाय? दिनू सगळी राम कहाणी सांगायला लागला. तेवढ्यात बाबा बी आला. त्यांनी डोक्यावरचा गवताचा भारा खाली कट्टीवर टाकू वतूर आईनं दिनूला बदडून काढलं. बाबाला नक्की काय चाललंय ते काय समजना झालं. आईनं झाला प्रकार बाला सांगितला. बाबानं शांतपणे सगळं ऐकून घेतलं आणि आलोच म्हणून तुका त्याच्या घरला गेला. इकडं गोट्यात रेडकानं हंबरडा फोडला होता, तर आईनं दिनूला शिव्या देऊन मारून गल्लीतल्या आयाबाया गोळा केल्या होत्या. आईच्या तोंडाचा पट्टा सुरूच होता. बाबा मुंबईवरनं आल्यानंतर आईच्या वडिलानं म्हणजे माझ्या आजानं आपल्या घरच्या म्हशीची व्यालेली म्हैस दुभत्यासाठी म्हणून आईला दिली ती तिचीच ही म्हस होती. बाबा तुका तात्याकडे जाऊन आला आणि दिनूला उगीच चूक नसताना मारलं म्हणून आईलाच वराडला. तुका तात्यानं झाला प्रकार बाबाला सांगितला होता. त्या दिवशी शुक्रवार होता. त्याच्या आईला कोणीतरी सांगितलं, खामकराच्या मावशीच्या अंगात वारं येतं या आणि आज वार पण शुक्रवार आहे. अंगात वारं आलं की नक्की सांगेल बघ कुठलं म्हस गेली ते. हे ऐकून दिनूची आई लगोलग राकुंडीची डबी तशीच हातात घेऊन खामकराच्या घराकडे गेली. तर बाबाला कुणीतरी बंडामामाच्या घरी जायचा सल्ला दिला. बंडामामा म्हणजे गावगाड्यातला देव माणूस. तो जे काय सांगेल ते खरं व्हायचंच. साऱ्या पंचक्रोशीला त्याचा अनुभव आलेला, त्यामुळं लोकांचा त्याच्यावर विश्वास होता. दिनू घरात एकटाच होता. आतल्या सोप्यातनं तो गोट्यात जायचा आणि गोट्यातनं सोप्यात. काय करावं ते त्याला कळत नव्हतं. रेडकाकडे बघून त्याला गलबलून आलं. माणूस तोंडानं बोलू शकतो, पण हे मुक जनावर आपल्या भावना डोळ्यातून व्यक्त करीत होतं.
आईच्या आठवणीनं रेडकू हंबरून हंबरून जमिनीवर डोकं ठेवून एकटक गोट्याच्या दरवाजाकडे कवा आपली आई येईल ते बघित होतं. आईच्या आठवणीनं निपचित पडल्या रेडकाला बघून दिनूला कसं नुसत झालं. तेवढ्यात दिनूची आई आली आणि तिनं त्या रेडकाचं पटापटा दोन तीन मुखं घेतलं. पिठाच्या डब्यातील पीठ काढून तिनं एका ताटलीत घेतलं. त्यात सकाळचं शिल्लक दूध ओतलं, पाणी टाकून ते ढवळून घेतलं आणि ते त्या नवजात रेडकासमोर धरलं. रेडकानं एक दोन वेळा ते पिण्यास नकार दिला. तसं आईनं पण हंबरडा फोडला. आई रडत रडतच त्या रेडकाला ते दूध घातलेलं पीठ पाजित होती. रेडकालाही कळून चुकलं होतं, आता मला यावर जगावं लागणार. ते बिचारं दूध समजून ते घटाघटा पित होतं. ते पित्याला पाहून दिनूला बी रडायला आलं. माझ्यामुळेच तुझी आई गेली म्हणत दिनू जमिनीवरच गडागडा लोळायला लागला. त्याचं तिलाच वाईट वाटायला लागलं आणि तो आईच्या पदराआड बसून रडायला लागला. आईनं त्याला जवळ घेतलं आणि गालावरनं हात फिरवला. आईनं खामकराच्या मावशीनं दिलेला अंगारा रेडकाच्या कपाळाला लावला. तेवढ्यात बाबा पण आला. मावशीनं सांगितलेला उत्तारा घेऊन तो तेवढ्या रात्रीचं टाकायला गेला. घरातलं वातावरण म्हणजे कोणतरी देवाघरी गेल्यासारखंच वाटत होतं. अख्खी गल्ली आणि संबंध भावकी घरात जमा झाली होती. आजूबाजूच्या आया बाया आईला समजावत होत्या. त्या रात्री घरातलं कोणीच जेवलं नाही. बाबानं गोट्यात जाऊन रेडकाच्या अंगाखाली वाळकं पिंजार टाकलं आणि पोत्याची खोळ करून त्याच्या अंगावर घातली. गोट्यात ठेवल्या घमेल्यात दोन शेणकुटं ठेवून त्यावर कडुनिंबाचा वल्ला पाला टाकला आणि त्या रेडकाला डास चिलटं आणि थंडीपासून जरा उब येईल म्हणून तो पेटिवला. रात्रीचं 11, 11:30 वाजला असतील. घरात आलेली सारी लोक आपापल्या घरला गेली. पावसाची रिपरिप अजूनही चालूच होती. आभाळात इजांचा लपंडाव चालू होता. गावातील लाईट तर कवाच गेली होती. कंदिलाच्या मिनमिन त्या उजेडात बाबा पुन्हा एकदा गोट्यात जाऊन रेडकाला पाणी देत होता. पांदीच्या दिशेनं कुत्री भुंकण्याचा जोर जोरात आवाज येत होता. तेवढ्यात पाठीमागच्या दारातून म्हशीच्या गळ्यातील घंटीचा किनकिन आवाज बाच्या कानावर पडला. तो आवाज ऐकून बाबाही दचकला. तेवढ्यात म्हस दरवाजावर आली आणि हंबरायला लागली. म्हशीचा तो हंबरण्याचा आवाज ऐकून निपचित पडल्या रेडकाला इलेक्ट्रिक शॉक लागावा तसं ते उठून उभं राहिलं. बाबांना आईला जोरात हाळी दिली. तसं आई आणि मी दोघं बी गोट्याकडे पळालो. बाबानं दार उघडलं तर म्हस दारात उभी होती. बाबानं म्हशीला घरात घेतलं. म्हशीनं रेडकाला बघताच त्याला चाटायला सुरुवात केली आणि रेडकू म्हशीच्या कुशीत जाऊन मनसोक्त दूध पिऊ लागलं.
ते बघून दिनूला आनंद झाला. त्यानं आईला गच्च मिठी मारली. आईनं पटापटा दिनूच्या गालाचा मुका घेतला आणि ती जेवण खोलीत पळाली. भाकरीचा तुकडा आणून तिनं तो म्हशीवरून बोवाळून टाकला. 5 वाजता रेडकापासून अलग झालेली म्हैस तब्बल 7-8 तासांनी भेटली होती. जणू काय ती 7-8 वर्षांनीच भेटत होती की काय असंच मायलेकरांना वाटत होतं. ताटातूट होती तेव्हा मनाची काय परिस्थिती होती ह्या ती दिनून आज बघितलं होतं. माणसाची माणसाला वड असते या तशी मूक जनावराला बी असतीच की. एवढ्या रात्रीचं भर पावसातनं पिल्ल्याच्या ओळीनं आलेली म्हैस बघताना सर्वांच्या डोळ्यातनं पाणी आलं. धन्य धन्य ती माऊली. आई ही आईच असते, मग ती जनावरांची असेल किंवा मानवजातीची. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.